जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम तुकाराम.
आपण जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची तपोभूमी भामचंद्र डोंगराचा विध्वंस उघड्या डोळ्यांनी पाहत आहात. आता ह्या ज्या कंपन्या दिसतात या कंपन्या भामचंद्र डोंगराच्या पूर्व दिशेला जो भामचंद्र डोंगराचा पायथा आहे हा पायथा तोडून आणि राज्य संरक्षित स्मारक घोषित केल्यानंतर जो 100 मीटर म्हणजे 300 फुटाच्या भामचंद्र डोंगराच्या पायथ्यापासून 300 फूट जो अतिसंरक्षित डोंगर आहे त्या 300 फुटात या MIDCच्या कंपन्या अतिक्रमणानं ह्या जागा बळकावलेल्या आहेत. पहा, समोर जो भाग दिसतो तो कडा सुद्धा कोसळायला झालेला आहे आणि हे शासनाचे रिपोर्ट आहेत. आपण भामचंद्र डोंगराचा पायथा पाहता कसा पायथा तोडून कंपन्यांना भराव टाकून, म्हणजे भामचंद्र डोंगराच्या पायथ्याचाच भराव कंपन्यांना टाकून हे प्रत्यक्ष तुम्ही बघत आहात विध्वंसक किती काम केलेलं आहे. आणि हे सगळी महाराष्ट्र शासनाची वाईट करणी आहे. पहा, हे कसे लचके तोडलेले आहेत. आणि आपल्याला माहित आहे, जर पायथा तोडला तर भविष्यात भामचंद्र डोंगराचा कडा कोसळायला वेळ लागणार नाही. आपण आता भामचंद्र डोंगराच्या पूर्व दिशेपासून उजवीकडे वळण घेऊन आपण भामचंद्र डोंगराच्या उत्तर दिशेला निघालेलो आहोत. पहा, या टेकड्या कशा तोडून कंपन्यांसाठी भराव टाकलेला आहे. आणि जरी भामचंद्र डोंगराचा उत्तर दिशेचा भाग हा जरी खाजगी लोकांच्या जागेत येत असला तरी हा 2011च्या अधिसूचनेनुसार शासनमते संरक्षित झालेला भाग आहे आणि संरक्षित भाग होऊन सुद्धा महाराष्ट्र शासनानं पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे भामचंद्र डोंगराला. जणू काय त्याला तुकाराम महाराजांची तपोभूमी खंडित करून संपवायचीच आहे, हे आपल्याला प्रत्यक्ष आता चित्रण आपण पाहत आहात.
आपण कडेकडेने जात असताना कित्येक ठिकाणी लचके तोडलेले आहेत हे आपल्याला आता प्रत्यक्ष पाहिल. हे पहा, ही शासनाची पाणी पुरवठा योजना भामा आसखेड प्रकल्पातून जे पाणी नेलेलं आहे ते जे आळंदीला नेलं असेल, हडपसरला नेला असेल किंवा MIDC कंपनीला नेला असेल, हे सुद्धा भामचंद्र डोंगराच्या संरक्षित रेंजमध्ये उत्खनन करता येत नाही, तरी सुद्धा बेकायदेशीर उत्खनन करून भामचंद्र डोंगराच्या तिथून मोठ्या मोठ्या अशा प्रकारे पाईप टाकून हे पाणी नेलेलं आहे. आणि आपण पाहतोय भामचंद्र डोंगराचा हा उत्तर दिशेचा भाग किती खोदकाम झाला असेल भामचंद्र डोंगराच्या पायथ्याचं विचार करा. आणि ज्यावेळी खोदकाम होतं एखाद्या डोंगरामध्ये तो भाग ढिसूळ बनतो आणि त्यामुळे वरून जर भरपूर प्रमाणात पाऊस लागत राहिला तर ढासळू शकतो. हा पहा, प्रत्यक्ष पेट्रोल पंप भामचंद्र डोंगराचा पायथा तोडून बांधला गेलेला आहे. आणि हा शासनाला वेळोवेळी आम्ही पत्र दिलेले आहेत, हा संरक्षित रेंजमध्ये येतो, बेकायदेशीर आहे, यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. पण शासनानं या बिल्डरांना पाठीशी घालून, या उद्योग व्यावसायिकांना पाठीशी घालून अशा प्रकारे भामचंद्र डोंगराचा पायथा तोडून हे सगळं जे विध्वंसक काम आहे हे आपल्याला प्रत्यक्ष आपण पाहत आहात. आणि हे काम वेळोवेळी जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची तपोभूमी भामचंद्र डोंगरात असणारी जगद्गुरू संतश्रेष्ठ साक्षात्कार भूमी सेवा न्यास, त्याचप्रमाणे संत भूमी संरक्षक संघर्ष समिती, त्याचप्रमाणे संत वाङ्मय सेवा संस्था, या सगळ्या संस्थेच्या ट्रस्टीच्या माध्यमातून उठाव करून वेळोवेळी आंदोलनं करून आम्ही ही कामं बंद पाडलेली आहेत. वारकऱ्यांनी आता सजग होणं आवश्यक आहे. असंच जर हे काम चालू राहिलं तर भविष्यात शेकडो वर्षे जी परंपरा चालत आलेली आहे, शेकडो वर्षापासून तुकोबारायांच्या कालखंडापासून ही परंपरा जर डोंगराचं अस्तित्व संपलं तर ही परंपरा खंडित झाल्याशिवाय राहणार नाही. पहा किती खोदलेला आहे आपण पाहताय. आपण जर आत्ता जागे नाही झाला तर भविष्यात म्हणजे पुढच्या पिढीला हा डोंगर पाहायला सुद्धा मिळणार नाही, अशी अवस्था या बिल्डरांनी धनिकांनी करून ठेवलेली आहे. हे पाप महाराष्ट्र शासनकृत मी म्हणतो, कारण महाराष्ट्र शासन जर संरक्षित रेंजमध्ये ही होत असलेली प्रत्यक्ष ही खोदकामं उत्खनन बंद पाडत नसेल तर याचं पाप महाराष्ट्र शासनाच्या डोक्यावरती निश्चित आहे आणि त्याला ते भोगावं लागणार आहे.
आणि हा जो समोर भाग दिसतो याच भागातून भामचंद्र डोंगराच्या रिलायन्स गॅसची पाईपलाईन सुद्धा नेलेली आहे. त्यावेळी सुद्धा डोंगर किती प्रमाणात सर काढून खोदून नेला असेल याचा विचार करा. बरं, अशी स्फोटक रिलायन्सची तेलवाहिनी नेणं हे असल्या संवेदनशील तपोभूमीमध्ये धोकादायक आहे. जर काही स्फोट झाला, अपघात झाला तर प्रचंड प्रमाणात जैवहानी, सृष्टी, वनस्पतीचा इथला नाश होऊ शकतो. जसं तुकोबाराय म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे पक्षी सुस्वरे आळविती, हे संपूर्ण जे वातावरण आहे इथलं विध्वंसाकडे जाऊ शकतं. जर गॅस वाहिनी जर स्फोट झाला तर काय होऊ शकतं याची कल्पना करा. आणि अशा प्रकारे ही तोडफोड सतत चाललेली आहे. आता जो आपण समोरचा भाग पाहत आहात हा भामचंद्र डोंगराच्या दक्षिणेचा भाग आहे. आणि बघा आपल्याला यंत्रणा किती लावलेली आहे. हे काम पावसाळ्यातलं आहे. उन्हाळ पावसाळा सतत हे काम अशा प्रकारे चालू ठेवलेलं आहे. आणि यातली बरीच कामं विध्वंसक आम्ही आंदोलन करून सुद्धा आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासनाने घेतलेली नाही. आणि हे जे काम आता आहे हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 2011ला राज्य संरक्षित स्मारक म्हणून भामचंद्र डोंगर आणि भंडारा डोंगर हे घोषित केलेला असताना सुद्धा आता आपण भामचंद्र डोंगराच्या पायथ्याला या संरक्षित रेंजमधल्या ह्या टेकड्या कशा तोडलेल्या आहेत, किती यंत्रणा भयानक आहे हे तुम्ही वारकऱ्यांनो प्रत्यक्ष पाहू शकता. आणि म्हणून या संदर्भात आपल्याला महाराष्ट्रात जनजागृती करून जोपर्यंत या भ्रष्ट नेत्यांच्या विरोधात आपण आंदोलन करून यांची जागा दाखवत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही, असं संत भूमी संरक्षक संघर्ष समितीनं प्रण केलेला आहे, व्रत घेतलेला आहे. त्यामुळं माझी सर्व वारकऱ्यांना आवाहन आहे माझं की या आंदोलनामध्ये आपण तुकोबाराय म्हणतात तसं, अरे मो मेना होनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदवायसे, या भूमिकेवरती आरूढ राहून आपण हे आंदोलन यशस्वी करायचं.